नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कसे आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आजचंही मार्केट एक चांगल्या प्रकारे आज आपल्याला रॅली पाहायला मिळाली मार्केटमध्ये, राईट. सो बघूया आजचं मार्केट कशा प्रकारे होतं, त्याच्यानंतर उद्याच्या लेवल काय येऊ शकतात, बजेटबद्दल डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, सो जर आपण सगळ्यात अगोदर आपले ट्रेड्स बघितले, ठीक आहे, आपला जो फ्री ग्रुप आहे S P swing trader join केला नसेल जॉईन करा. आज काय काय अपडेट दिलं होतं ते बघूया. सगळ्यात अगोदर आपण एस आय पी बद्दल माहिती दिली आहे, तुम्ही नक्की रीड करा. जर तुम्ही ग्रुपला नसाल जॉईन करा आधी, ठीक आहे. खूप महत्वाची डिटेल्स इथे दिलेली आहे इन्व्हेस्टमेंट बद्दल. ओके, त्यानंतर आपण पहिला स्टॉक जो शेअर केला होता तो होता जिंदल ड्रिलिंग. काल सुद्धा हा स्टॉक दिला होता, कालही मस्त मुवमेंट याच्यामध्ये झाली आणि आज सुद्धा याच्यामध्ये जबरदस्त मुवमेंट झाली. जिंदल ड्रिलिंग आठशे पन्नासच्या ब्रेकआउटला शेअर केला ग्रुपमध्ये, आठशे साठ, आठशे सत्तर, आठशे ऐंशी गेला, आठशे सत्याऐंशी हाय केला. ओके, आणि त्यानंतर तो साईडवेज राहिला आणि त्याच्यानंतर त्याने नऊशे प्लस स्टॉक गेलेला आहे. यामध्ये कोण कोण ट्रेड केला नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. सो आणि अशा प्रॉफिटेबल स्टॉकसाठी ग्रुप पण जॉईन करून घ्या. त्याच्यानंतर जिंदल ड्रिलिंग दिला होता, त्याच्यात मुवमेंट मिळाली. त्याच्यानंतर आपला जो ग्रुप आहे स्टॉक कम्युनिटी ग्रुप, त्यामध्ये जिंदल ड्रिलिंग आठशे पस्तीस ला दिला होता, म्हणजे सगळ्यात आधी स्टॉक इथे दिला होता. त्यानंतर ग्रुपलाही शेअर केला होता, दोन्हीमध्ये मुवमेंट चांगली मिळाली, राईट. त्याच्यानंतर एक स्टॉक दिला होता गुज गॅस लिमिटेड, त्यात चारशे त्र्याहत्तरचा स्टॉक चारशे ऐंशी गेला, चारशे चौऱ्याऐंशी गेला, याच्यातही एक चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला मिळाली. अवंती फीड्स दिला होता, त्याच्यातही मुवमेंट पाहायला मिळाली आहे, ठीक आहे. बघा इथे सुद्धा आपण काही स्क्रीनशॉट शेअर केले आहे जिंदल ड्रिलिंग मधल्या, ठीक आहे, त्यांच्या गुजगॅसमध्ये जिंदल ड्रिलिंग. सो काही स्टॉक्स त्याच्यामधले आपल्या मेंबर्सचे प्रॉफिट सुद्धा आहेत. सो अवंती फीड्स मध्ये सुद्धा नंतर मुवमेंट चांगली मिळाली. सो ग्रुप नक्की जॉईन करा जेणेकरून तुम्हाला सुद्धा फायदा होईल, ठीक आहे. त्याच्यानंतर जो आपला ऑप्शन ग्रुप आहे त्यात सुद्धा एक ट्रेड दिला होता निफ्टीचा कॉल ऑप्शन. आज मंथली एक्सपायरी होती, राईट, सगळ्या इंडेक्सची, त्यामुळे मार्केट व्हॉलाटाईल पण होतं बऱ्या प्रकारे. त्याच्यानंतर आज प्रीमियम डीके पण खूप जास्त होत होतं, ठीक आहे. तर यामध्ये कॉल जो आहे थोडा लेट ऍक्टिव्ह झाला, बट ऍक्टिव्ह झाल्याच्या नंतर जवळपास एकशे तीसचा कॉल एकशे साठ गेलेला होता, राईट. सो हा पण ट्रेड आहे, तोही ग्रुप तुम्ही जॉईन करू शकताय. आता बघूया उद्याच्या मार्केटच्या लेवल काय असतील, काय होऊ शकतं मार्केटमध्ये, डिस्कस करूया, ठीक आहे. सो उद्यासाठी ज्या माझ्या लेवल असतील निफ्टीमध्ये, ठीक आहे. सो निफ्टीमध्ये डाऊन साईडची लेवल असेल तेवीस हजार एकशे चाळीसच्या खाली आपल्याला डाऊन साईडला मुवमेंट मिळू शकते. आता डाऊन साईडला येईल नो हे की डाऊनलाच येऊ शकतं, अप अप मार्केट सुद्धा राहू शकतं. बट जर तेवीस हजार एकशे चाळीस डाऊनला ब्रेक केलं तर आपल्याला तेवीस हजार आणि बावीस हजार आठशे पन्नास या लेवलपर्यंत मार्केट येऊ शकतं डाऊन साईडला, कारण सध्या वन साइड मार्केट कोणत्याही याला जाऊ शकतंय. ठीक आहे, बजेटमुळे असं नाही का फक्त प्लस मार्केट जाईल, मायनसही जाऊ शकतं किंवा अजून वरी पण जाऊ शकतं. सो इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही साईडला प्रिपेअर राहायचं आहे. ठीक आहे, सो डाऊन साईडला तेवीस हजार एकशे चाळीसच्या खाली आपण डाऊन साईड बघणार आणि तेवीस हजार तीनशे वीसच्या वर आपण अपसाईड बघणार. तीनशे वीसच्या वर चारशे तीसचं पहिलं टार्गेट आणि तेवीस हजार चारशे तीस ब्रेक केल्यावर तेवीस हजार पाचशे पर्यंत मार्केट जाऊ शकतं अपसाईडसाठी. ओके, सो ही निफ्टीची लेवल आहे. त्याच्यानंतर आता बघूयात आपले स्टॉक्स, बँक निफ्टी पण बघूया लास्टला. ठीक आहे, सो स्टॉक्स मध्ये जर आपण पाहिलं जे आपल्या वॉचलिस्टवर आहेत स्टॉक्स, त्यामध्ये पहिला स्टॉक आता उद्या जे आहे ना रेल्वे सेक्टरमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे मुवमेंट पाहायला मिळू शकते बजेट इव्हेंट बेस, राईट, म्हणजेच बजेटच्या बेसवर आपल्याला रेल्वे सेक्टरमध्ये मुवमेंट पाहायला मिळू शकते. सो आपला पहिला स्टॉक जो वॉचलिस्टवर आहे तो आहे I R C T C आणि आपण इंट्राडे पुरतच आपण याला बघणार आहोत. ठीक आहे, सो I R C T C मध्ये ब्रेकआउट जर आपल्याला मिळाला उद्या सातशे पंच्याऐंशी रुपयाचा तर आपण याच्यामध्ये इंट्राडे काम करू. ओके, आणि जे टार्गेट आपल्याला मिळू शकतं ते आहे आठशे प्लस. सातशे पंच्याऐंशी ब्रेक झाला, सस्टेन झाला तर आपण याच्यामध्ये बाय साईड ट्रेड करू शकतोय. आठशे प्लस टार्गेट आपल्याला मिळू शकतोय. ठीक आहे, सो यामध्ये डायरेक्टली बाय करू नका, कोणतंही बाय इथे तुम्हाला सजेशन नाहीये, फक्त ब्रेकआउट झाला तर मुवमेंट येऊ शकते. सो त्यानुसार तुमच्या स्टडीनुसार याच्यामध्ये काम करा. I R C T C हा आपला पहिला स्टॉक आहे जो आपल्या वॉचलिस्टवर असेल. उद्या बघूया की याच्यामध्ये काय होतं. ठीक आहे, दुसरा जो स्टॉक आहे आपल्या वॉचलिस्टला तो आहे युपीएल. ओके, युपीएल मध्ये जर आपण पाहिलं हा सुद्धा एक स्टॉक आहे जो आहे एका ब्रेकआउट लेवलला. आज या स्टॉकने ब्रेकआउट दिलेला आहे बट सस्टेन झालं नाही. सो या स्टॉकमध्ये आपण पाचशे बहात्तर ते पाचशे चौऱ्याहत्तर ही जर रेंज सस्टेन झाला स्टॉक, ठीक आहे, तर आपण याच्यामध्ये इंट्राडे साठी प्लॅन करूया. टार्गेट जे आहे ते असेल पाचशे नव्वद आणि सहाशे प्लस. सो युपीएल लिमिटेड मध्ये सुद्धा आपल्याला ब्रेकआउट मुवमेंट मिळू शकते. सो हा सुद्धा स्टॉक आपल्या वॉचलिस्टवर आहे. प्लस हा स्विंगसाठी पण बेस्ट आहे. ठीक आहे, म्हणजे एक ते दोन म्हणजे दोन तीन दिवसासाठी हा स्टॉक जो आहे आपल्याला मुवमेंट देऊ शकतो. सिक्स हंड्रेड प्लस याचं टार्गेट असेल. ठीक आहे, सो या स्टॉकमध्ये आपण बघूया उद्या काय होतं. युपीएल लिमिटेड आणि जो आपला सेकंड आहे I R C T C, या दोन स्टॉकवर आपला वॉच असेल. बाकी बरेच स्टॉक आहेत जे वॉचवर आहेत, पण त्यापैकी दोन जे आपण बघितले ते आहेत युपीएल लिमिटेड आणि I R C T C. बाकीचे जे ट्रेड असतील, जर समजा न्यू स्टॉकमध्ये आपल्याला जर मुवमेंट दिसत असेल इंट्राडे मध्ये तर आपण ते आपल्या ग्रुपला शेअर करूया, ग्रुपला जॉईन करून घ्या. ठीक आहे, आणि बाकीचे पण स्टडी तुम्हाला इथे मिळून जाईल. सो मित्रांनो सगळ्यांना बाय बाय, भेटूया आपण उद्याच्या सेशनमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.